नमस्कार, मी अमृता शिंदे. आपण पाहत आहात Vedha Majha News. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ जळगाव जिल्हा ग्रामीण कार्यकारिणी जाहीर. आज दिनांक 25 जून रोजी पाचोरा येथे शासकीय विश्रामगृहात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची बैठक संपन्न झाली. यावेळी नूतन ग्रामीण कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी नवीन सदस्यांना नियुक्तीपत्र देत सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष माननीय वसंतराव मुंडे, राज्य संघटक माननीय संजय भोकरे, राज्य महासचिव माननीय डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या मान्यतेने ही निवड करण्यात आली असून महेंद्र सूर्यवंशी यांची जळगाव जिल्हा संघटक, नंदकुमार शेलकर यांची जळगाव जिल्हा उपाध्यक्षपदी, पारोळा भूपेंद्र अनिल मराठे जळगाव जिल्हा उपाध्यक्ष, गफ्फार नजीर शेख चाळीसगाव तालुका अध्यक्ष, दीपक ललित जाम यांची चाळीसगाव तालुका अध्यक्ष, प्रवीण ब्राह्मणे यांची पाचोरा तालुका अध्यक्ष, राजेंद्र खैरनार यांची पाचोरा शहर अध्यक्ष, स्वप्नील कुमावत यांची पाचोरा शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर किशोर रायसाकडा, खानदेश विभागीय कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, खानदेश विभागीय उपाध्यक्ष भुवनेश दुसाने, खानदेश विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्ती पत्र देत सत्कार करत निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील पत्रकार व सामाजिक हिताच्या कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या.